Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कामगार संघटनांचा केअर सेंटर कोरोची हॉस्पिटलविरोधात तीव्र निषेध, दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळाव्यात अशी मागणी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या मेडिकेअर योजनेत दर्जेदार वैद्यकीय सुविधा मिळाव्यात यासाठी कामगार संघटना संयुक्त कृती समितीने बुधवार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन दिले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की इचलकरंजी शहरात अनेक नामांकित दवाखाने असतानाही शिकाऊ डॉक्टर असणाऱ्या केअर सेंटर कोरोची या हॉस्पिटलला योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. या दवाखान्यात कामगारांना आवश्यक ती वैद्यकीय सेवा मिळत नाही, त्यामुळे कामगारांना कोल्हापूरपर्यंत प्रवास करावा लागतो. यामुळे हातकणंगले, इचलकरंजी आणि शिरोळ तालुक्यातील कामगारांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कामगार प्रतिनिधींनी मागणी केली की स्थानिक पातळीवरील दर्जेदार व विश्वासार्ह दवाखान्यांना मेडिकेअर योजनेत समाविष्ट करावे, जेणेकरून कामगारांना तात्काळ आणि चांगली आरोग्यसेवा मिळू शकेल. सहाय्यक कामगार आयुक्तांनी या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा संघटनेकडून व्यक्त करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र बांधकाम सेनेचे राजेंद्र निकम, आनंदा गुरव, गणेश मादास, सिद्धलिंग मडिवाळ, राजशेखर जेऊर, अविनाश चव्हाण, आश्रय माळी आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना मेडिकेअर सुरू आहे, दवाखाना सुरू आहे. मात्र हा दवाखाना शिरोळ, इचलकरंजी व हातकणंगलेसाठी कोरोची येथे के केअर सेंटर म्हणून सुरू आहे. त्या केअर सेंटरमध्ये कोणतीही सुविधा नाही. त्या केअर सेंटरमध्ये सर्व डॉक्टर शिकाऊ आहेत व शिकाऊ नर्सना लावून अनेक उपचार केले जातात. त्यापैकी आणि एक दोन पेशंट दगावलेले पण आहेत व चांगल्या पद्धतीचा उपचार होत नाही. मग यात दोन तीन दोन तालुक्यातील लोक कोल्हापुरात जाऊन उपचार करत आहेत, त्याचा त्रास होत आहे. म्हणून आमची या सहाय्यक कामगार आयुक्तांना मागणी केली की हे हॉस्पिटल एक बदलून द्या आणि यामध्ये अलायन्स इचलकरंजीमध्ये आहे, निरामय हॉस्पिटल आहे, त्यापैकी चांगले नामांकित हॉस्पिटल द्या आणि हे हॉस्पिटल बंद करा अशी आमची मागणी केली.
आज कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं शिरोळ हातकणंगले तालुक्यातील बांधकाम कामगारांना मेडिक्लेमसाठी कोरोची येथील केअर हॉस्पिटलची मान्यता शासनाने दिलेली आहे. तरी सदरच्या केअर हॉस्पिटलमध्ये पूर्ण शंभर टक्के शिकाऊ भरती असल्याने त्या पेशंटला तिथं कुठलाही चांगला उपचार होत नाही. त्या पेशंट पेशंटाची विचारपूस केली जात नाही, त्यांना चहा ना नाश्ता वेळेवर दिला जात नाही आणि सदरच्या पेशंटकडून पैसे घेऊन उपचार केले जातात. तरी ताबडतोब ही केअर हॉस्पिटलची मान्यता रद्द करून मोठा हॉस्पिटल एक बांधकाम कामगारांसाठी करून द्यावं अशी आम्ही मागणी कामगार संघटना संयुक्त कृती समिती वतीनं इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्त भोईटे मॅडमस यांना आज निवेदन दिलेलं आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.